हॅलो सर, आता आपण शॉर्टमध्ये बघणार आहोत आपला एक क्लिनिक ERP सॉफ्टवेअरचा डेमो. हे कंप्लीट तुमचं हॉस्पिटल मॅनेजमेंटचं सॉफ्टवेअर आहे सर. याच्यामध्ये OPD, IPD, appointments, patient admit, discharge summary, treatments, patient history, prescription, basic तुमचं अकाउंटिंग प्लस तुमचं A to Z सगळं OPD IPDचं काम याच्यामध्ये तुम्ही करू शकता सर. वापरायला एकदम इझी आहे, युजर फ्रेंडली आहे. ओके, याच्यामध्ये तुम्ही सिंगल क्लिकवर कस्टमर तुमच्या पेशंट वाईज तुम्ही OPD IPD याच्यामध्ये मॅनेज करू शकता. तुम्ही सिंगल पर्सन जरी क्लिनिक मॅनेजमेंट करीत असाल तरी पण तुम्ही तुमच्या पर्सनल यूजसाठी हे सॉफ्टवेअर वापरू शकता. सिंगल क्लिकवर इथे का तुमच्या पेशंट वाईज प्रॉपर तुमची A to Z history राहते तुमच्या इथे सर. ओके, इथे बघितलं तर ह्या विंडोवर तुम्ही कस्टमरचे सॉरी तुमच्या पेशंटचे A to Z details येतात. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग सगळे डिटेल्स ॲड करू शकता. हे सगळे ऑप्शनल आहेत, पाहिजे तर तुम्ही भरू शकता, बाकीचे स्किप करू शकता. ओके, जे का तुम्ही पेशंटला हे करता, डायग्नोज करता किंवा जे काय तुमचे डिटेल्स होते ते इथे तुम्ही फिल करू शकता सर. म्हणजे हिस्ट्री ब्रीफ करू शकता, पास्ट तुमचे जे काय पेशंट डिटेल्स असेल ते टाकू शकता, इन्व्हेस्टिगेशन काय केलं नवीन पेशंटसाठी ते करू शकता, एखादा नोट किंवा रिमार्क टाकू शकता, डायग्नोज काय केलं ते टाकू शकता. जर तुम्हाला तुमच्या पेशंटचे जर डॉक्युमेंट्स अटॅच करून तुम्हाला रेकॉर्ड मेंटेन करायचं असेल ते पण इथे तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता सर. ते पण याच्यामध्ये प्रोव्हिजन दिलेलं आहे. त्याच्यानंतर इथे प्रिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही तुमचे मेडिसिन ॲड करू शकता, मेडिसिनप्रमाणे त्यांना डोसचे तुम्ही प्रिस्क्रिप्शन देऊ शकता सर. मॉर्निंग, आफ्टरनून, इव्हिनिंग किती दिवसासाठी प्रिस्क्रिप्शन द्यायचं, एक्स्ट्रा का रिमार्क वगैरे टाकायचं असेल तर टाकू शकता. ओके, then तुम्हाला त्याची काय रिसिप्ट एक्स्ट्रा कसले चार्जेस वगैरे असतील ते पण तुम्ही इथे ॲड करू शकता. Ambulance charge, okay, counselling charges, dressing charges जे काय असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता सर. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्हाला हिस्ट्री पण तुम्ही मेंटेन बघू शकता, कधी कोणत्या डेटला कधी कधी व्हिजिट केली कस्टमरने तुमच्या पेशंटने ते पण बघू शकता. मल्टिपल पेशंट तुमचं OPD IPD, single person OPD पण याच्यामध्ये तुम्ही मॅनेज करू शकता. असं हे OPD IPDचं सर सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. एकदम इझी आहे वापरायला, एकदम सोपं आहे. असं परफेक्ट तुमचं प्रिस्क्रिप्शनचं बिल फॉर्मॅट प्रिंट होऊन येईल आपल्या सॉफ्टवेअरमधून. ओके, वरती तुमचा लोगो वगैरे सगळं सेट करता येईल तुम्हाला पाहिजे तसं. हे पूर्ण कस्टमायझेबल आहे, तुम्हाला पाहिजे तसं हे सगळं पूर्ण कस्टमाइज करता येईल सर. इथे वरती तुमचे सगळे डिटेल्स, पेशंटचे डिटेल्स, इथे तुमचे काय तुम्ही प्रिस्क्रिप्शन लिहून दिला ते पण इथे डिटेल्स तुमचे लिहून येतील. त्याच्यानंतर इथे ते किती चार्जेस वगैरे झाले ते पण इथे येऊन प्रिंट होऊन येतील. का ते खाली तुमचं नाव, सिग्नेचर, स्टॅम्प वगैरे मारून तुम्ही हे बिल कस्टमरला प्रिंट काढून देऊ शकता किंवा डायरेक्ट व्हॉट्सअपला पण सेंड करू शकता सर. असं इझी आणि सोपं ॲडव्हान्स क्लिनिक मॅनेजमेंटचं सॉफ्टवेअर आहे. इझिली तुम्ही हे सॉफ्टवेअर तुमच्या क्लिनिकचं मॅनेजमेंट करण्यासाठी वापरू शकता. OPD किंवा IPD manage करण्यासाठी हे सॉफ्टवेअर वापरू शकता. याच्यामध्ये फुल डेमो तुम्हाला डिटेल्समध्ये पाहिजे असेल तर आम्हाला खालच्या नंबरवर कॉल करा, फ्रीमध्ये तुम्हाला डेमो इन्स्टॉल करून देऊ शकतो. तुम्हाला अधिक माहितीसाठी किंवा अजून काही तुम्हाला तुमची जर नवीन काय माहिती हवी असेल सॉफ्टवेअरबद्दल तर कधी आम्हाला कॉल करा सर. Okay, thank you.